समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
महापालिकेच्या शाळांची गुणवत्ता वाढवण्याबरोबरच खाजगी व महानगरपालिकेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन प्राथमिक शिक्षण समितीचे नूतन प्रशासन अधिकारी डी सी कुंभार यांनी केले. कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या प्रशासनाधिकारी पदाचा कार्यभार डी सी कुंभार यांनी आज स्वीकारला. यावेळी शिक्षक संघटनांच्या वतीने कोल्हापुरी फेटा पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विलास पिंगळे, संतोष आयरे, राजेंद्र कोरे, दिलीप माने इत्यादीने मनोगते व्यक्त केले. यावेळी द्रोणाचार्य पाटील, विठ्ठल देवणे, सातापा पाटील, अशोक जोंग, वाघरे सर, शिवाजी गुरव इत्यादी उपस्थित होते.
आज मनपा प्रशासन अधिकारी म्हणून मी कामकाज पाहत आहे. मनपा शाळेंचा शैक्षणिक गुणवत्तेची वाटचाल ही खूप चांगल्या पद्धतीने दिसून येते. तरी पण गुणवत्तेमध्ये आणखी भर देण्यासाठी, गुणवत्ता सुधारण्यासाठी जे काही चांगले उपक्रम आहेत ते उपक्रम राबवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. याशिवाय माननीय आयुक्त मॅडम व उपायुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असणारे उपक्रम हे प्रभावीरित्या राबविणार आहे. शिक्षकांचे वैयक्तिक प्रश्न सोडवण्यासाठी मी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. मनपा शाळांसाठी व खाजगी शाळांसाठी भौतिक सुविधांच्या बाबतीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचे निर्णय घेण्यासाठी प्रयत्नशील आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.